नमस्कार मित्रांनो, मी लेखिका संगीता कोळपे मराठी कथासार या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज तुमच्यासाठी एक नवीन कथा घेऊन आलेले आहे. ती कथा आहे एक स्त्रीच्या जन्मावरती आधारित. तर स्त्रीचा जन्म असा आहे की तो दैवी शक्ती आहे. दैवी शक्ती हा नशिबाने मिळालेला असतो, प्रत्येकाला नाही मिळत. मग ते म्हणतात ना, बाई पण दे ग बाई, बाई पण लय ग भारी. तर ह्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आपण खरंच देवाकडे म्हणू, thank you म्हणू, देवाला धन्यवाद बोलू, कारण देवाने आपल्याला महिलेचा जन्म घातलेला आहे. तर बाईचा जो जन्म आहे तो खूप छान आणि खूप सुंदर आहे. मला माहीत आहे की बाईला खूप खस्ता खायला लागतात, पण त्याच्या मागचं कारण काहीतरी असेलच ना, असंच थोडी असतंय. तर आपलं काहीतरी नशीब, आपलं काहीतरी कर्म आपल्याला एवढ्यांची सेवा करायला मिळते, म्हणजे ते आपलं परमभाग्य समजायचं. कारण आपली पूर्वी जन्मी काहीतरी नक्कीच पुण्याई केलेली असेल, म्हणूनच आपल्याला ह्या जन्मामध्ये बाईचा जन्म घेऊन घरादाराची अख्ख्या प्रपंचाची जबाबदारी घेऊन सगळ्यांना सुखात ठेवून आपण त्यांना काहीतरी देतोय, त्यांची काहीतरी सेवा करतोय आणि या सेवेमध्येच खरा आनंद आहे, याच्यामध्येच खरा मेवा आहे असं म्हटलं जातं. तर ते आपण केलं पाहिजे. त्याच्यापासून आपल्याला खूप म्हणजे खूप पुण्य लाभतं. आणि आपण या जन्मामध्ये कशाला आलोय, तर खरं तर पुण्य करण्यासाठीच आलेलो आहे. पण आजकाल माहीत आहे का, बाईला कुठलंही घरामध्ये तरी अजूनही बाहेर महिलांना 50% आरक्षण दिलं, पण घरात अजून कुठे आहे? घरात कुठलंही 50% संरक्षण नाही, काहीच नाही. तर संरक्षण हे असलंच पाहिजे प्रत्येक बाईला. तर त्याच्यासाठी कसं आहे की वेळोवेळी अपमान करणं, वेळोवेळी बोलणं काही ठिकाणी आहे हो, खूप चांगलं आहे, पण काही ठिकाणी असंही माझ्या निदर्शनात येतं की तिथे अजूनही खूप अडाणीपणा आपल्या मनामध्ये पैदा आहे. तर तो अडाणीपणा कुठेतरी काढून एक कुठेतरी चांगलं काम करण्यामध्ये आणि चांगलं सक्सेस होण्यासाठी आपण नेहमी प्रयत्न केला पाहिजे. जीवनामध्ये दुसऱ्यांची इज्जत करणं, महिलांची इज्जत करणं, याच्यामध्ये जास्त आपल्याला काहीतरी फायदा मिळालेला पाहिजे. आज ते वाईट वासनेने बळी घेण्यापेक्षा एक चांगल्याच वासनेने बघितलं तर आपणही चांगला पुरुष म्हणून आपण जन्माला येऊ शकतो. तर असं कित्येक ठिकाणी तरी घडत असतं. आपण स्वतः, आपण तरुण पिढी स्वतः आपण नेहमी कुठे ना कुठे अनुभवत असतो. तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी आहे, ह्या कुठेतरी थांबल्या पाहिजे. कुठेतरी मान जो अपमान जो आहे त्याचा जो काही मान मिळाला पाहिजे प्रत्येकाला. आणि प्रत्येक जण हा, प्रत्येक महिला ही एक स्वावलंबी आणि सुसंस्कृत आणि कुणीही तिचं मन न दुखवणारी अशीच व्हावी असं मला वाटतं. पण मैत्रिणींनो आणि मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला सुरुवात घरातूनच करावं लागते. जर आपण अशी सुरुवात घरूनच केली, घरातूनच आपण मान सन्मान दिला तर बाहेरच्यांचे बोट दाखवायची काय ताकद नाही ना. तर ह्याच सगळ्या गोष्टी याच्याकडेच आपण लक्ष दिलं पाहिजे. मग तो बाईचा जन्म असा आहे की ती पूर्ण आपल्या घराचा वंश वाढवते. वंश वाढवते म्हटल्यावरती किती तिच्याकडे जबाबदारी असतील सांगा बरं. सगळे जॉब सोपे, पण होम जॉब सोपा नाही. त्याच्यामध्ये एवढी मेहनत असते एवढी, तरी पण घरात होम आले, बाहेरून आले की अहो कारभारी तुमच्या हातात पाणी देते, पाणी देईपर्यंत कारभाऱ्यांनी काहीतरी बोललं आणि दिवसभराचा जो काही सनिताप सीन आहे तो एका शब्दामध्येच चढून जातो. थोडा असलेला जास्त होतो, कारण का की आपल्याकडे घरात आल्या आल्या काहीतरी उलट बोलण्याची नेहमीची सवय असते. तर मित्रांनो, आणि ती बदलली पाहिजे आपण प्रत्येकाने. तसं तर समाज हा फार पुढे गेलेला आहे या विज्ञान युगामध्ये. इथे कोणालाही बदलायची कोणालाही समजायची खरोखर बिलकुल गरज नाही. तरी पण काही ठिकाणी असं आहे की तिथं ह्या सगळ्या गोष्टी घडतच असतात अपमानाच्या, तर त्याच कुठंतरी थांबल्या पाहिजे आणि आपल्या बाईला खरोखर बाईपण हे दिलंच पाहिजे. जर आपणच आपल्यापासून सुरुवात नसल करत तर मग समाजाचं काय हो? समाज हा लचके तोडायलाच बसलेला आहे, समाज हा नावं ठेवण्यासाठीच बसलेला आहे. मग आपण तेच करायचं का? आपण नावच ठेवून घ्यायचं का? आपण लचकेच तोडून घ्यायचे का? नाही ना. मग याच्यासाठी काय केलं पाहिजे तर सगळ्यात प्रथम आपण स्वतःला सुधारलं पाहिजे, स्वतःला सावरलं पाहिजे आणि सुरुवात स्वतःपासूनच केली पाहिजे. जेव्हा आपण सुरुवात स्वतःपासून करतो तेव्हा लोकही आपल्या मागे येतील, चार लोकही आपल्याला नवाजतील, चांगलं म्हणतील आणि त्याच्यामध्ये आपणही काही गोष्टी शिकून सुधरून निघू. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे मित्रांनो. जर तुम्हाला माझी छोटीशी कथा आवडलेली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्हाला असेच व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा की तुमच्या आवडीचे अजून काही व्हिडिओ असेल तर मी नक्की घेऊन येईल आणि छान छान कथा आणि कविता तुमच्यासमोर सादर करत राहील. चला मित्रांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.